सर, वही हाल आज प्याज के दामों का है. प्रधानमंत्री माननीय प्रधानमंत्री जी के जन्मदिन के अवसर पर मेरे चुनाव क्षेत्र के एक प्याज उत्पादक किसान ने प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखकर खुदकुशी की और इसका कारण आपके गलत निर्यात धोरण है.
पिछले पैंतीस चालीस दिनों से अनियन के एक्सपोर्ट पर पाबंदी लग चुकी है और अनियन एक्सपोर्ट पर पाबंदी लगने की वजह से, प्याज के निर्यात पर पाबंदी लगने की वजह से मेरे महाराष्ट्र के प्याज उत्पादक किसानों का दो हजार करोड़ रुपयों का नुकसान हुआ है.
कारण हे अत्यंत दुर्दैवी आहे या पद्धतीचं निलंबन. काय केलं होतं संसदेमध्ये तर फक्त हे दाखवलं. मग हे शेतकऱ्यांची जी व्यथा आहे, कांद्याची निर्यात बंदी उठवा हे जे आमचं सांगणं आहे हे सुद्धा मांडायचं नाही. शेतकऱ्यांची व्यथा सरकारला ऐकून घ्यायची नाहीये, जनतेचं जे म्हणणं आहे ते ऐकून घ्यायचं नाहीये. आज गेली आठ नऊ वर्ष कांद्याला भाव नव्हते. मागच्या वेळी कांद्याला थोडेसे भाव निर्माण होण्याची आशा निर्माण झाली, त्याबरोबर सरकारनं चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं, कांद्याचे भाव पाडले.
कांद्याबरोबर स्वप्न होती, कांद्याबरोबर भावना होती, कांद्याबरोबर मेहनत होती, पण तुमच्या निर्यात बंदीच्या निर्णयानं आमचं गणित फसलं होतं. तुमच्या चुकीच्या धोरणापायी आमचं नशीब बसलं होतं.